स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. श्रीमद भगवद्गीतेवर गीतार्णव नावाची टीका दासोपंतांची, त्यातला हा पहिला अध्याय. छत्तीस श्लोक पूर्ण झालेत. आज सदोतीसावा श्लोक. तस्मान्हारां वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबांधवान् स्वजनौ हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. आणि या श्लोकावरती भाष्य करायला सुरुवात दासोपंतांनी केली. हे माधव, अर्जुन म्हणे श्रीकृष्णा, अर्जुन म्हणे श्रीकृष्णा, अर्जुन म्हणे श्रीकृष्णा, महामायेचिया अधिष्ठाना, मुरा मुररिपु जनार्दना वचनवधारी. हे माधव, अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा. केवळ श्रीकृष्ण इतकं म्हणून अर्जुन इथे थांबला नाहीये. दासोपंतांचा अर्जुन या ठिकाणी ज्या नामाभिधाने धानाने श्रीकृष्णाला संबोधनात्मक उच्चारण करतोय ते फार महत्वाचे. तर मूळ श्लोकात काय एकदा बघूया. तस्मान्हारां वयम हंतुन धार्तराष्ट्रां स्वबांधवान स्वजनं हि कथम हत्वा सुखिनः स्याम माधव. माधव म्हटलंय श्लोकामध्ये, हे माधव असं संबोधन आहे. आता हे माधव या मूळ श्लोकातल्या एका संबोधनावरती दासोपंत ओवी लिहितात. अर्जुन म्हणे श्रीकृष्णा, आणखी महामायेचिया अधिष्ठाना, महामायेचं अधिष्ठान असलेला तू, इतकंच नाही, मुररिपु जनार्दना वचनावधारी. मुररिपु जनार्दना, मुर आणि रिपू या दोन शब्दांमधून त्यांचा दोन दोघांचा संयोग होऊन मुररिपू हा शब्द तयार होतो. याचे दोन अर्थ आहेत. मुर रिपू, मुर नावाच्या किंवा मुरा नावाच्या राक्षसाला, दोन्ही शब्द वापरलेत अनेक ठिकाणी. रिपू म्हणजे शत्रू आणि मुर किंवा मुरा या नावाचा राक्षस, त्याला मारणारा असा तो जनार्दन. आता इथेच जनार्दन का वापरलंय? तर जनतेच्या कळवळ्यापोटी, सामान्य लोकांच्या कळवळ्यापोटी राक्षसांना मारणारा तो श्रीकृष्ण. मुररिपूचा हा एक अर्थ. आणि दुसरा, मुर म्हणजे मी आणि रिपू म्हणजे शत्रू. मी नावाच्या शत्रूला जो मारतो असा जनार्दन. मी नावाचा शत्रू हा कोण आहे? आत्यंतिक अभिमान, गर्व, अनाठाई गर्व. स्वाभिमानाच्या पल्याड गेलं की तो अहंकार होतो. आणि मुररिपू या शब्दाचा इथे अर्थ आहे मी नावाच्या शत्रूला मारणारा, नष्ट करणारा, खरं म्हणजे खून करणारा असा अर्थ आहे याचा मुळात मराठीमध्ये शुद्ध बघायला गेलं तर. मी या अहंकाररूपी शत्रूचा नाश करणारा, मुर किंवा मुरा नावाच्या शत्रूचा नाश करणारा असा तो जनार्दन वचनावधारी. मी काय बोलतोय ते हे भगवंता, हे श्रीकृष्णा, हे माधवा, हे मुररिपू, हे जनार्दना, महामायेच्या अधिष्ठाना तू ऐक. ही जी ओवी होती ती फक्त माधव या शब्दावरती दासोपंतांनी केली होती, श्लोकातल्या मूळ शब्दातल्या. तस्मान्हाराम यातल्या तस्मात या शब्दावरती दासोपंत भाष्य करतायत. तस्मात ऐसी पाप भये दारुणे म्हणौनी तया कारणे निश्चये आमुचेनी मने येकु केला. तस्मान्हाराम वयम हंतु यातल्या तस्मात शब्दावर दासोपंत म्हणताय ऐसी पाप भये दारुणे, अत्यंत दारुण, अत्यंत तीव्र अशा प्रकारचं पाप, दारुण पाप. म्हणून तया कारणे आणि त्या पापा कारणाने निश्चयो आमुचे निमने, आमच्या मनाने असा निश्चय केला. काय एको केला, एक निश्चय आम्ही केला अशा अत्यंतिक पापभयाच्या, दारुण अशा पापभयानं, त्या कारणानं आम्ही एक निश्चय केला. काय निश्चय आहे? आता पुढे धार्तराष्ट्रान स्वबांधवान या मूळ श्लोकातल्या या शब्दावरती दासोपंत ओवी लिहितात. राया धृतराष्ट्राचे कुमर मित्रासी सहितत्वे समग्र तत्पुत्र आणि पौत्र ऐसिया याते. धार्तराष्ट्रांस बांधवान कोण कोण आहे समोर? पुन्हा एकदा उच्चारण केलंय, पुन्हा एकदा उजळणी केली, पुन्हा एकदा स्मरण दिले. मीही पुन्हा एकदा स्मरण देते की दासोपंत ओघाने जे रोजचं निरूपण करत असतील त्याची ही लिखित संहिता असली पाहिजे. त्याचं कारण असं की तुमच्याही ते लक्षात आलं असेल की अनेक वेळेला त्याच त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा सांगितल्या जातात. प्राचीन वाङ्मयाचा हा दोष म्हणूया की त्या काळाचा त्यासाठी असणारा आवश्यक गुण म्हणूया. आज आपल्याला त्यात तो दोष वाटत असेल कदाचित, पण पुन्हा पुन्हा त्याची आंदोलनं होतात, आवर्तनं होतात, उजळणी होते. त्याचं कारण ते मौखिक परंपरेनं अधिक सांगितलं जात होतं, श्रवण केलं जात होतं. आता आपल्याला पुस्तकांमधून वाचण्याची सवय आहे, आपण पुन्हा ते वाचत नाही. पण जेव्हा आपण केवळ श्रवण करत असतो, सांगत असतो, त्यावेळेला कालचा धागा घेऊन पुढे कुठेतरी आपण मग निरूपणाला सुरुवात करतो. बऱ्याचदा असं होतं, समोर बसलेल्या श्रोत्यांपैकी अनेक श्रोते हे काल आलेले नसतात, त्यापूर्वी आलेले नसतात कदाचित, आणि मग त्यांना काही संदर्भ लागावा म्हणून मग पुन्हा बऱ्याचदा उजळणी आपसुक होत असते. पण हे खरं की प्राचीन ग्रंथवाङ्मयामध्ये तरी पुनरुक्ती हा आता दोष वाटत असला तरी कदाचित तेव्हा तो गुण असला पाहिजे.
इथे स्मरण अर्जुन करतोय, तो म्हणतो, राया धृतराष्ट्राचे कुमर मित्रासी सहितत्वे समग्र. धृतराष्ट्राचे सगळे पुत्र, पौत्र, मुलं, नातवंड आणि नुसते इतकेच नव्हे तर सगळे सोयरे सहितत्वे समग्र, मित्रासी सहितत्वे म्हणजे मित्र आणि सोयरे यांच्या सकट सगळे, तत्पुत्र आणि पौत्र, पुत्र आणि पौत्र, नातवंड आणि मुलं, बोलो पाहतुसे. आणि पुढे आणखी काय वर्णन दासोपंत करतात पुढच्या भागात बघूया. आज इथेच थांबतो. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.